बाबळे फाटा येथील गट नंबर 150/1 अ व गट नंबर 152 राजाराम भील, राजू भील, रायबा भील, शहानीबाई भील, मिनूबाई भील या सर्व जमीन मालकांची जमीन व्हाईटनरने खाडाखोड करून ड पत्रक मध्ये नावे कमी करून ही जमीन विक्री करण्याचा घाट घातला असून या जमिनीची विक्री रद्द करावी म्हणून आज दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तसेच सर्व जमीन मालक यांना जमीन परत करावी, नाही तर मान्य जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करू, असाही इशारा देण्यात आला आहे. शिंदखेडा तालुक्यातील गट नंबर 150 1 अ व गट नंबर 152 ही शेत जमीन आम्हाला शासनाकडून मिळालेली जमीन आहे. महसुली दप्तरी व्हाईटनर पेनने नावे खोडून बाकी नावे गहाळ करण्यात आली आहे. या तक्रारीची त्वरित दखल घेऊन मान्य जिल्हाधिकारी यांनी चौकशी अधिकारी नेमून न्याय द्यावा, अशी भील समाजातील मालक यांनी मागणी केली आहे. या निवेदनाची दखल घेतली नाही तर मान्य जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर सर्व मिळून आत्मदहन करू, असाही इशारा निवेदन देताना देण्यात आला आहे.
रामदास गंगाराम, राजू गंगाराम. राजू गंगारामचं सर ॲक्च्युअल नाव नाना गंगाराम टाकून दिलं त्यांनी आणि त्याचं ओरिजिनल नाव हे राजू आहे. म्हणजे ज्या
नाना गंगाराम, आणखीन दुसरं?
हा जो नाना गंगाराम आहे सर, हा याचं ॲक्च्युअल नाव राजू गंगाराम आहे. म्हणजे ज्याने काळं केलं सर तत्कालीन तलाठीला आणि आत्ता जो मालक आहे त्या शेतीचा, रुपनर म्हणून ठेलारी म्हणून व्यक्ती आहे. त्या व्यक्तीने सर या व्यक्तीचं नाव त्याला प्रॉपर माहिती नाही, कारण की तो लहानपणापासून बाहेरगावीच राहतो, म्हणून त्याचं हे डुप्लिकेट नाव टाकून सुद्धा शासनाने फसवणूक केली सर. म्हणजे एका आदिवासी शेतकऱ्याला भूमिहीन करून त्याला जिवंत मारून टाकले सर.
नाना, आणखीन कोणाचं नाव म्हणले?
नंतर दोघे बहिणी, शालूबाई, वेणूबाई.
वेणूबाई. वेणूबाई. आणि ते वाचनीपत्र याच्यानंतरचा सातबारा आहे का?
रामदास गंगाराम, राजू गंगाराम. राजू गंगारामचं सर ॲक्च्युअल नाव नाना गंगाराम टाकून दिलं त्यांनी आणि त्याचं ओरिजिनल नाव हे राजू आहे. म्हणजे ज्या
नाना गंगाराम, आणखीन दुसरं?
हा जो नाना गंगाराम आहे सर, हा याचं ॲक्च्युअल नाव राजू गंगाराम आहे. म्हणजे ज्याने काळं केलं सर तत्कालीन तलाठीला आणि आत्ता जो मालक आहे त्या शेतीचा, रुपनर म्हणून ठेलारी म्हणून व्यक्ती आहे. त्या व्यक्तीने सर या व्यक्तीचं नाव त्याला प्रॉपर माहिती नाही, कारण की तो लहानपणापासून बाहेरगावीच राहतो, म्हणून त्याचं हे डुप्लिकेट नाव टाकून सुद्धा शासनाने फसवणूक केली सर. म्हणजे एका आदिवासी शेतकऱ्याला भूमिहीन करून त्याला जिवंत मारून टाकले सर.
नाना, आणखीन कोणाचं नाव म्हणले?
नंतर दोघे बहिणी, शालूबाई, वेणूबाई.
वेणूबाई. वेणूबाई. आणि ते वाचनीपत्र याच्यानंतरचा सातबारा आहे का?
मी बोलतोय आणि मला एकच पाहिजे, न्याय भेटायला पाहिजे, हेच मला महत्त्वाचं आहे. आणि तो असं स्पष्ट सांगतो की तुझी जागा नाही, तुझा काहीच संबंध नाही. असं माझी बेखोली आली आहे, तो बेखोली मला बांधून देत नाही तिथं. मला काही पण करून मला तिथं न्याय मिळायला पाहिजे, बस हेच मला माझी विनंती आहे.
आणि काय पण म्हणजे लोकांवर तो चावतो की मी रेकॉर्ड दप्तर विसरून टाकेल, असं करून टाकेल, तुमचे जे जे होणार ते करू.
तक्रारीवर सखोल अशी चौकशी होऊन दोषींवर गुन्हे दाखल नाही झाले तर त्यांनी आत्महत्या करण्याचा इशारा दिलेला आहे. कारण की मौजे बाबडे इथे त्यांच्या नावावर वडिलोपार्जित प्रॉपर्टी होती. त्या प्रॉपर्टीमध्ये त्यांच्या नावावर अक्षरशः व्हाईटनरच्या सहाय्याने त्यांचे नावं कमी करून त्यांना भूमिहीन करण्याचं मोठं पाप महसूलच्या काही अधिकाऱ्यांना मिळून तिथल्या भूमाफियाने करण्याचं काम केलेलं आहे. तरी त्यांनी माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिले, जर या गोष्टीची सखोल चौकशी करून दोषींवर गुन्हे नाही झाले तर आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालय धुळेच्या समोर आत्मदहन करू.